नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो तुमच्या सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नमो किसानच्या सातव्या हप्त्याची वाट पाहत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण आता राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश दिलेले आहेत. परंतु हे पैसे कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, कधीपर्यंत जमा होणार आहेत, कोणकोणते पात्र शेतकरी आहेत आणि कोणकोणते अपात्र शेतकरी आहेत, हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. तसेच किती तारखेपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करतील ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी एकोणावीसशे बत्तीस पॉईंट बहात्तर कोटी रुपयांच्या निधीचे वितरण करण्यास मान्यता दिली आहे, ज्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील पाच लाख शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. राज्यातील चौऱ्याण्णव लाख शेतकरी आणि सोलापूर जिल्ह्यातील चार लाख नव्याण्णव हजार तीनशे पंचेचाळीस हजार शेतकरी नमोच्या हप्त्याची वाट पाहत होते. तसेच योजना बंद पडण्याची अफवाही जोर धरली होती, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. पण आता राज्य सरकारने या संदर्भात अधिकृत निर्णय जाहीर केला आहे. यामुळे शेतकऱ्यांना नमो हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या आकडेवारीच्या आधारे कृषी आयुक्तालयाने राज्य सरकारकडून सातव्या हप्त्यासाठी निधी मागितला होता. पात्र लाभार्थ्यांव्यतिरिक्त या निधीचा फायदा अशा शेतकऱ्यांनाही होईल ज्याची पी एफ एम एस नोंदणी प्रलंबित आहे किंवा ज्यांचे आधार कार्ड बँक खात्यातून काढून टाकण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यात पाच लाख दोन हजार सहाशे पंचवीस पी एम किसान लाभार्थी आहेत. त्यापैकी चार लाख नव्याण्णव हजार तीनशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना विसावा हप्ता मिळाला आहे. पाच हजार तीनशे एकोणावीस शेतकऱ्यांची ई के वाय सी प्रलंबित आहे. आता जर नमो किसान शेतकऱ्यांचे ई के वाय सी झाले तर सुमारे शंभर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. या योजनेअंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आधार लिंकिंग आणि ई के वाय सी अनिवार्य करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री kisan sanman nidhi योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. याशिवाय राज्य सरकार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेद्वारे दरवर्षी सहा हजार रुपयांची स्वतंत्र आर्थिक मदत देते. सध्या मंजूर झालेला सातवा हप्ता एप्रिल दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी आहे.